नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आबा आणि विनीत घरी आल्यामुळे इकडे सुनंदा खूपच गोंधळ घालते आणि ती म्हणते की हा सगळा विचार लग्न करायच्या आधी करायला हवा होता, त्यामुळे आता काय जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्हीच घ्या दोघांनी मिळून, पण आबाला या घरामध्ये आता पाऊल टाकता येणार नाही. आणि त्यानंतर तिचा असा निर्णय सांगून सुनंदा मात्र घरामध्ये निघून जाते. तिच्या मागोमाग आता तात्यासाहेब पण तिला समजवायला निघून जातात. त्यानंतर मात्र इकडे आबा खूपच रडू लागते. दिनेश मात्र तिच्याकडे आणि विनीतकडे रागानेच बघत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता दिनेश मात्र त्या दोघांचं सामान घराच्या बाहेर फेकून देतो आणि त्यानंतर निघायचं इथनं असं सांगतो. त्यानंतर आता पुन्हा तो आबाकडे बघतो आणि आबावर सुद्धा जोरात ओरडतो की इथनं निघायचं. तेव्हा आता आबा खूप घाबरते, परंतु तिचा नाईलाज होतो. दुसरीकडे सुनंदा मात्र तात्यासाहेबांशी बोलत असते. तेवढ्यात आता लगेचच मानसीला बघताच ती म्हणते, जेवढी आबाची चूक आहे ना तेवढी हिची सुद्धा आहे. हिला माहीत असून सुद्धा हिने आपल्याला अंधारात ठेवलं आहे, त्यामुळे हिला मी माफ करणार. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.